प्राथमिक शाळा वनवासवाडी येथे आपल्या कृष्णानगरचे रहिवासी, त्याचबरोबर या सातारा जिल्ह्याचे निवृत्त उपजिल्हाधिकारी आदरणीय श्री करपे साहेब, ज्यांना आम्ही पितामह असं म्हणतो आणि ते माझे मानसपिता आहेत, ते या शाळेमध्ये तुम्हा सर्वांचं कौतुक करण्यासाठी आले. सन 2024-25 हे आपलं नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे आणि आहेत त्यांचं आपण शाळेच्या वतीनं स्वागत करूया. टाळ्या. पडदरे सर हेही या शाळेमध्ये करपे साहेबांच्या बरोबर आलेले आहेत, त्यांचंही या शाळेमध्ये मी स्वागत करते. या शाळेमध्ये कशासाठी आलेले आहेत याविषयी त्यांनी माहिती सांगावी, तुम्हाला मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
वनवासवाडी, बरोबर आहे, शाळा, प्राथमिक शाळा, हिचं बाहेरील रूप बघितल्यानंतर मी बरेच दिवसापूर्वी पाहिले, आता पाहतोय तुम्ही फारच पालटून टाकलेलं आहे. अशा शाळेचे, शाळा मोठी लहान आता काही फरक नाही पडत. बाबासाहेब आंबेडकर ज्या शाळेत होते त्या शाळेत मुलं फार कमी होती, पण ते बाबासाहेब आंबेडकर त्या शाळेतून निर्माण झाले. तसे या शाळेतून असेच प्रगतीपथावर मुलांचं शैक्षणिक प्रगती व्हावी म्हणून तन, मन आणि धन, धन म्हणजे पैसा, हे खर्च करून सातत्यानं तुमच्यासाठी प्रयत्न करतात अशा आमच्या माझी मानस कन्या लता चव्हाण, तुम्ही योगी आहात म्हणून तुम्हाला त्या शिक्षिका मिळाल्या. पण माझा हा अनुभव आहे, मी तुम्हाला खुश करण्यासाठी बोलतोय असं नाही. बरेच आता 18 वर्ष मी त्या शाळेत आहे, पण आता मला जरा फार बरं वाटतं. हरकत नाही, आपण एकच मनुष्य असं नाही, एक जरी भारी असला तर तो 100ला भारी ठरतो. खरं आहे का नाही बाळा? योग माझं म्हणणं, माझी इच्छा आणि तुमच्या आवडत्या मुख्याध्यापिका यांनी संमती दिली, त्यामुळं आज हा योग आला. मराठी शाळेत चक्क तुमच्या खेडेगावचाच आहे मी, त्यामुळे तुम्हाला इथं शिक्षण चांगलं दिलं जाते. आमच्या मानाने फक्त घेण्याचा प्रश्न. या मुलांचे खरे गुरु, खरे देव हे आईवडील असतात. आमचे शिक्षक फक्त 8 तासात तुमच्याजवळ असतात, त्यात ते इतकं प्रगती करतात. पण तुम्ही 16 तास असून सुद्धा ती प्रगती करत नाही. बरोबर आहे की नाही?
कलेक्टर तयार होईल. मॅडम, तुमच्याशी ओपन चॅलेंज करतो, तुमच्या मुलाचा आजपासून सुरू करा, 100% कलेक्टर व्हायला पाहिजे. आज माझा मुलगा म्हणजे माझं वैशिष्ट्य नाही सांगत, अख्ख्या स्टेटचा साहेब आहे तेलंगणामध्ये, पण रोज व्यायाम योगासन करतो. तर करा तुम्ही, तुम्हाला सगळं चांगलं मिळालंय. मुलांनो, मी आता आज तुम्हाला तुम्ही सांगण्याच्या परिस्थितीत इतके काही प्रगल्भ नाही, काय हरकत नाही. मी तुम्हाला ही वही देणार आहे आता, जाऊ दे, करू द्या, ही वही देणार आहे. ही चार रेघी वही आहे, बरोबर आहे की नाही? आता मॅडम हे तुम्ही लिहा. ही वही पूर्ण भरल्यानंतर मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन तुमच्यासाठी. आज ही पहिली ओळख आहे आपली, आता पहिली ओळख झालेली आहे. तुम्हाला मी आता चॉकलेट खायला देणार आहे, पण पुढच्या वेळेला चांगलं काहीतरी आणणार आहे, बरोबर आहे की नाही? तुम्हाला नाराज करणार नाही, पण त्या बदल्यात तुम्ही मला हे मात्र दिलं पाहिजे की मी परत आल्यानंतर एका मला कौतुक आहे त्या मुलाला, मला फायदा होईल. तुम्ही माझ्या तुम्ही चार माता आहेत ना, आपल्या घरी चार मुलांना करा, ते चार मुलं 40 जणांना सांगा, बरोबर आहे की नाही? आपण मग पुन्हा यायचं का? लंगडी घेऊ आपण, लहान आहात तुम्ही, बरोबर आहे की नाही? लंगडी घेऊ आम्ही. मी 15 ऑगस्टच्या नंतर किंवा 15 ऑगस्टच्या दरम्यान येईल, आलं लक्षात? तर आल्यानंतर तुमची लंगडी घेऊ, हे योगासनं बघू आणि अतिशय चांगली बक्षिसं मॅडम सांगतील ती आणू तुमच्यासाठी. बस, मी तुम्हाला मॅडम बोलवलं, ही संधी दिली आणि मला एक आनंद मिळाला, माझ्या आयुष्यात एक अनुभव मिळाला. मी आजही विचार करतो मला काय शिकायला मिळेल. मनुष्या शेवटच्या मृत्यूच्या जवळ गेला तरी तो तुम्हाला काहीतरी शिकलं पाहिजे, तर तो माणूस, नाहीतर न शिकता जाणे बरोबर नाही. खरं आहे का नाही? तर हे फार न पटणार वाटतंय तुम्हाला, कारण ते आपली परिस्थिती तशी आहे. 92 वर्षी इंजिनियर रमण वयाच्या 92 वर्षी त्यांनी धरणाचा प्लॅन केला होता, ते 93 वर्षी वारले. गव्हर्नमेंटला दिला तो प्लॅन आणि मग ते वारले. म्हणजे अशी माणसं जगात आहे. बाय करा,
बाय बाय करा, बाय बाय करा.
व्हेरी गुड करा.
करा परत बाय बाय. हा.
फुलांना या फुलांना रंग द्या आणि गंध द्या, पाकळ्यांना या कळ्यांना साथ द्या, प्रतिसाद द्या. अशी ही जी आमची छोटीशी गोजीरवाणी मुलं आहेत यांनी साथ दिली आणि या साथला प्रतिसाद म्हणून निवृत्त उपजिल्हाधिकारी माननीय करपे साहेब की तुम्ही प्रतिसाद दिला आमच्या छोट्या छोट्या लेकरांना, त्याबद्दल शाळेच्या वतीनं मी मॅडमना विनंती करते त्यांना श्रीफळ आणि हे देऊन त्यांचे आभार मानावे. आपले असेच शुभ आशीर्वाद आमच्या मुलांवर सतत असावेत आणि पुन्हा तुम्ही या, 15 ऑगस्टला या किंवा त्यानंतर या, तुम्हाला नक्कीच खूप वेगळं वेगळं या शाळेमध्ये पाहायला मिळेल अशी मी सर्वांच्या वतीनं ग्वाही देते.
उभे राहा.
योगासनं असतील किंवा इतर बाकीचे जे उपक्रम आहेत ते सुद्धा पाहायला मिळेल. आता सुरुवात आहे फक्त.
ओके.
सदस्य निचल मॅडम आणि वाघमारे मॅडम यांचं देखील मी शब्दसुमनांनी आभार मानते आणि आपण सर्वजण इथे बहुमोल वेळ देऊन उपस्थित राहिलात या चिमुकल्यांचे सुद्धा, आमची दीदी गायत्री दीदी तिचे सुद्धा खूप खूप आभार. धन्यवाद.
आणि.